मित्रांनो, संपूर्ण भारतात, भारतात काय पूर्ण जगामध्ये होळीची धूम चाललेली आहे. होळी दोन हजार पंचवीस सर्वदूर मोठ्या आनंदात आणि उत्साहात मनवले जात आहेत. सगळीकडे रंग उधळत आहात आणि होळीचा आनंद लुटत आहात सर्वजण. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक अनोखी होळी पाहणार, शेतकरी राजाची अनोखी होळी. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असो चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी चक्क गहू काढण्याच्या मशीनमध्ये रंग उधळून सण हे शेतकऱ्यांनी आणि शेतमजुरांनी होळी केलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे ते आपल्या थ्रेशर मशीनमध्ये कलर टाकत आहेत, रंग उधळत आहेत आणि थ्रेशर मशीन जोरात चालू आहे आणि तो त्या मशीनमधून कलर उडत आहे आणि इकडे शेतकरी राजा होळी जोरात खेळत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून होळीच्या सीझनवरती सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. या अनोख्या होळीवर काही जणांनी खोचक टीकाही केलेली आहे, तर काहींनी शेतकरी राजाचे कौतुकही केलेले आहे. काही जणांचं म्हणणं आहे की अशी होळी खेळणं चांगलं नाही आहे, हे घातक आहे, आपल्या जीवावर येऊ शकते. तरी काही जण म्हटलं आहे, मित्रांनो, असं जीव घेऊन, जीव धोक्यात घेऊन सण होळी खेळणं काय कामाचं, त्यापेक्षा आपल्या साध्या पद्धतीनं होळी खेळा. तर एका शेतकऱ्याने या शेतकऱ्यांचं कौतुक केलेलं आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.